हे बघा, हे आता 5 वाजले, त्या कंपनी सुटलेले. हे बघा, MIDCचा रोड आहे. आता मी चालले मैत्रिणीच्या घरी, म्हणजे तिथंच मी राहते या. तिनंच मला कामाला लावलेलं आहे इथं. त्याच्यामुळं काय त्यांना माहीत आहे बरं का मी कामाला येते. जोपर्यंत त्यांनी येऊन मला घेऊन जात नाही त्यांना, तोपर्यंत मी काम बंद करणार नाही. आजच माझा पहिला दिवस आहे. तुम्हाला सकाळीच मी म्हणजे व्हिडिओ टाकणार होते, पण कामाच्या राड्यात मी नाही केला व्हिडिओ. आता 5 वाजले, त्या सुटलेले आहे कंपनी. तर बघा, इथनं जायला असा रोड आहे. हे बघा, दिसते की कंपनी येते. आता मी घरी चाललेले, जाते, चहा पिते. हे बघा, दुसऱ्याच्या तर घरी मैत्रीण असली तर किती दिवस राहणार ना मी. मग मी आता काय करणार माहिती आहे का, माझा पहिला पगार मिळाला का नाही तर मी रूम घेणार आणि राहणार. आता काय करायचं मग, जेवढं आता तिथं मैत्रिणीच्या घरी राहते, आता तिला तर भाडं द्यावंच लागतं की असं का कोण आपल्याला फुकाट ही करायला लागले, ते म्हणतील बरी आली फुकाटच राहायला. त्यामुळं ते माझ्या पगारातलं झालं तर तिला थोडंसं पैसे देईन, कारण का आपण राहिलं खाल्लो पिल्लो म्हणल्यावर कशाला काय उगाच आहे का नाही, दुसऱ्या घरी वाईट नको वाटतं. आता मी काय करणार आहे, एक रूम घेणार आहे आणि राहणार आहे, पण घरी नाही जाणार, जाणारच नाही मी घरी. हो का, हे इथं कंपनी, हो का, ही कंपनी दिसते का, या कंपनीत मी आता सुटले बघा 5ला, सगळ्या लेडीज गेल्या. माझी मैत्रीण पण पुढे गेली. मी म्हटलं थांब मी आले, व्हिडिओ थोडा बनवते, म्हणजे सांगते म्हटलं मी आता कंपनीत आले म्हणून तुम्हाला. आता जाणार चालत बघा, लांब आहे बघा MIDC ते चौक लय लांब आहे. आणि माझ्याकडे आता 10 रुपये येतं बघा. ती नाही का ती हिरवी बस येते की PMT, हा ते 5 रुपये घेते चौकापर्यंत जायला. मग आता PMTला उभा राहावं लागेल जाऊन मला. सगळ्या लेडीज गेले त्या, तेव्हा तिथं माझी मैत्रीण तिथं बसली. आता ती म्हणते तुझा कवा व्हिडिओ व्हायचा, कवा सगळं व्हायचं, चल की घरी. ती पण चालत येते जाती या PMTनं जाते, मी पण तिच्या संग जाते येते ना. आता मग काय करायचं, आज तर माझा पहिला दिवस आहे. ते बघा आता मी चालत चाललेले. कंपनी चांगली आहे बरं का, कंपनीत काम पण चांगलं आहे. लय लेडीजला काम म्हणजे असं नाही जास्त हार्ड काम नाही, आणि टार्गेटचं तर अजिबात बिलकुल बी नाही. मग चांगलं आहे काम. 10-15 लेडीज आहेत त्या. मग 10 तारखेला बरोबर पेमेंट होत आहे. आता हे बघा चालत जायचं म्हणल्यावर लय लांब वाटतंय बघा. ते तिथं बसली आहे, कवा व्हायचं म्हणते तुझं, हा आवल म्हणते चहा प्यायचा आहे. चालत चाले, भूक तर लय लागली, चहा बी प्यायचा आहे. मैत्रिणीनं का नाही दिलता बरं का डबा सकाळी, पण मला काय ते डबा पुरला नाही आणि सुकं आणलं होतं. मग मी काय सुकी भाजी काय खात नाही ना, मग लय भूक लागली. आता काय तर वाटतंय चहा बिस्किट खावं. म्हणजे सुकी तर अजिबात बिलकुल बी मला आवडत नाही, ते मूळ तर म्हणजे जातच नाही मला, मग ते नकोच वाटतंय खायला, म्हणून मी खाल्लंच नाही दुपारी, तशीच ठेवली होती. आता काय करणार आहे, चौकात गेल्यावर चहा बिस्किट खाणार आहे. म्हणजे म्हणजे भूक लागली आहे ना, ती पण म्हणते चल भूक लागली आहे काय तर खाऊ. मग आता चाललो आहे आम्ही दोघी चालत चालत. चालून चालून पाय दुखायला लागलं म्हणून इथं झाडाखाली उभा राहिली जरा. आता जायचं चौकात. बसला आता थांबायचं, अजून बस यायला किती उशीर लागतोय काय माहिती. ती PMT यायची, तिला म्हणलं ती लाल परी ती त्यात बसून जाय. आता ती म्हणते नको, ते पैसे लय घेते, ते PMT कमी घेते 5-5 रुपये. आता हिची PMT कधी यायची, कधी मी खायची, कधी घरी पोचायची, काय ग बाया लयच अवघड आहे, काय करावं आणि काय नाही. मरू दे, येईल तवा येईल बस, तवर चालत जायचं हळूहळू असंच, काय करावं. हे बघा ही मी आणली, याच्यात डबा आणला होता या शागमध्ये, डबा माझी माझी शाक घेऊन आलती. हे बघा चालत चालत आलेले मी इथपर्यंत चौकात. हे बघा आता इथं हॉटेल आहे, चहा पितो आम्ही आणि मग हे करतो जातो. हे बघा इथं टपरी आहे चहाची, चहा पितो आणि मग अजून जातो पुढं, अजून जायचं आहे. चालत आलो चौकात ना, माहित आहे का चौकात म्हणजे चालत आलो MIDCतनं, लय कटाळा आला. ओ चहा द्या ना, या चहा प्यायला तुम्ही पण कटाळा आला असेल, एक चहा द्या ना. ए तुला चहा प्यायचा आहे का? जाऊ द्या, ती वडापाव खाणार आहे म्हणून मी एक चहा सांगणार. मला चहाची लय आवड आहे ना, मी चहाच पिली नाही माहित आहे का कंपनीत, त्यामुळं असं वाटायला लागले 2-4 कप कधी पिऊ चहा. ते तू वडापाव खा, मी चहा पिते. हे बघा चहा घेतलेला आहे, या चहा प्यायला. खा की वडापाव. हसती या, हयात हसण्यासारखं काय, खा मी पैसे देते. हा. मी पण चहा पिते, उशीर होईल परत आपल्याला पुढे जायचं आहे. चहा पिऊन झालेला आहे, आता चालले अजून थोडंसं पुढे जायचं आहे. खा की पटापटा, हसतच बसली हा. मी व्हिडिओ काढते आणि हसती हा, थोबाडीच की. हा पैसे बिशे देऊन झाले तर चालली, चालली PMT. काय लागा तुझ्यामुळं असं झालं बघ. हे बघा मार्केटमध्ये आलेलं आहे, तिला काय तर घ्यायचं आहे, तो ती चालली आहे. काय तर म्हणली बाजार घ्यायचा आहे थोडासा, मग म्हणलं चल मी पण येते. ती आता गेली पुढं, जाते मी, बघू आता काय काय घेते ते. हे बघा मी पण चालली आतमध्ये मार्केटमध्ये.
आळूची पानं आणि कोथमीर घेतलेले. तिनं काय वांगी घेतलेत, बटाटे घेतले ती, पण मी असावं म्हणून आपलं आळूची पानं आणि कोथमीर घेतलेले. कोथमीर 20 रुपयाला, आळूची पानं 10 रुपयाची आणि फ्लावर थोडासा. चला घरी चालली मी.